सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, SAWANTPUR वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या आंदोलनास युवक काँग्रेस पलूस कडेगाव यांचा पाठिंबा. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या आंदोलनास युवक काँग्रेस पलूस कडेगाव ग्रामपंचायत SAWANTPUR महाविकास आघाडी तसेच सर्व ग्रामस्थ SAWANTPUR यांनी पाठिंबा दिला आहे. नागपूर येथे हिवाळी अधिवेशनात पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या मागण्या त्वरित मान्य कराव्यात यासाठी विधानसभेमध्ये आवाज उठवला. बंद असणाऱ्या अंगणवाड्या त्वरित सुरू व्हाव्यात, अंगणवाडी सेविकांचा सुरू असणारा संप लवकर मिटवावा यासाठी एक अभ्यासपूर्ण भाषण आमदार विश्वजित कदम यांनी केले. याच अनुषंगाने SAWANTPUR गावातील सहा अंगणवाड्या ज्या बंद आहेत त्या अंगणवाड्यातील सेविका आणि मदतनीस यांच्या आंदोलनास युवक काँग्रेस पलूस कडेगाव ग्रामपंचायत SAWANTPUR महाविकास आघाडी सर्व घटक पक्ष सर्व ग्रामस्थांनी पाठिंबा दर्शवला. गावच्या जडणघडणीमध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या दोन हजार एक पासून काम करत आहेत. निर्मल ग्राम करणे, लहान मुलांचे लसीकरण, गरोदर माता यांचा पोषण आहार, जन्म मृत्यू दर सर्वेक्षण, नवीन पिढी निर्माण करण्याचे काम असेल, कोरोनात केलेले काम असेल, सर्व वेगवेगळ्या शासकीय योजनेच्या प्रसार आणि प्रचारासाठी त्यांनी इतक्या वर्षात जे अविरत काम केलं त्यासाठी त्या करत असलेल्या मागण्या या रास्त आहेत. या विचारधारेने पाठिंबा जाहीर केला. मानधन स्वरूपात जी आता रक्कम मिळते त्याच बदल्यात सरकारने त्यांना कायमस्वरूपी कार्यरत करून वेतन सुरू करावे. दिवाळीला जी भाऊबीज मिळते त्याच्या मोबदल्यात योग्य तो बोनस मिळावा. जुनी पेन्शन योजना जी आहे ती त्यांना लागू व्हावी यासाठी महाराष्ट्रव्यापी जे आंदोलन त्यांनी सुरू केलेलं आहे त्याचा लवकर तोडगा सरकारनं काढावा आणि विद्यार्थ्यांची होत असणारी शैक्षणिक हानी लवकरात लवकर थांबवावी अशी विनंती यावेळी करण्यात आली. यावेळी SAWANTPUR गावचे लोकनियुक्त सरपंच प्रल्हाद जाधव, उपसरपंच विकास जाधव, उपसरपंच अनिल सावंत, पलूस कडेगाव युवक विधानसभा मतदारसंघाचे महासचिव तसेच विद्यमान उपसरपंच मंगेश मोठे, आलोक खंबाळे, शुभम जाधव, युवक काँग्रेस SAWANTPUR अध्यक्ष अमर माने, इंद्रजित सावंत उपस्थित होते.
गेल्या काही दिवसापासून म्हणजे एक पंधरा ते वीस दिवसापासून आपल्या सांगली जिल्ह्यातील असतील तथापि महाराष्ट्रातील असतील, त्या स्वरूपात SAWANTPUR गावातील असतील, सर्व अंगणवाड्या ह्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या ज्या राज्यव्यापी मागण्या आहेत त्यासाठी बंद आहेत. मागच्या अधिवेशनामध्ये, आत्ता हिवाळी अधिवेशन जे नागपूरला झालं त्यामध्ये पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय डॉक्टर विश्वजितजी कदम साहेब यांनी अधिवेशनामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मागण्या त्वरित मान्य करून त्यांना न्याय देण्याबाबतची भूमिका घेतली होती. त्याच अनुषंगाने आज ग्रामपंचायत SAWANTPUR सरपंच प्रल्हाद भैया जाधव, उपसरपंच विकास भैया जाधव, माजी उपसरपंच अनिल सावंत, आलोक कंबाळे या इंद्रजित सावंत या लोकांच्या माध्यमातून आणि सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी आम्ही ग्रामपंचायत सावंतपूरच्या वतीने समस्त ग्रामस्थ सावंतपूरच्या माध्यमातून, युवक काँग्रेसच्या माध्यमातून, काँग्रेसच्या माध्यमातून, महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही ह्या उपोषणास, या संपास आम्ही पाठिंबा दर्शवत आहे.